अ, नेते अनेक बैठकीला नव्हते. मराठा आरक्षणासंदर्भात बैठक बोलवली राज्य सरकारने. यावरती मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्र्यांनी महाविकास आघाडीवरती निशाणा साधलाय. राज्यात अशांतता राहावी म्हणून असे प्रयत्न केले जात आहेत, बैठकीला उपस्थित नव्हते.
मला असं काही वाटत नाही. या संदर्भातली माझ्याकडे तर खरंच काही माहिती नाही, कारण ही मुंबईत बैठक होती, कालही मी मतदारसंघामध्ये होतो. पण या संदर्भामध्ये महाविकास आघाडीच्या नेत्यांची ही भूमिका ही सुस्पष्ट आहे आणि सरकारनं अशा पद्धतीनं जनतेमध्ये काहीतरी संभ्रम करण्यापेक्षा यातला एक सक्षम तोडगा काय तो समोर आणणं गरजेचं आहे.
अ, मुख्यमंत्र्यांनी खरं तर सर्व राजकीय पक्षांकडनं बारा तारखेपर्यंत अ, लेखी अ, निवेदन मागितलेले आहे की अ, स- सर्व राजकीय पक्षांची काय भूमिका असेल अशी त्यांनी त्या पत्रामध्ये मागणी केलेली आहे की पत्रामध्ये.
तर माननीय मुख्यमंत्री महोदयांनी ही भूमिका मला वाटतं नवी मुंबईमध्ये जेव्हा त्यांनी जरांगे पाटलांची भेट घेतली त्यावेळी त्याच्या आधीसुद्धा जर ही सविस्तर चर्चा झाली की नाही ठाऊक नाही, परंतु माननीय मुख्यमंत्री महोदयांचाच एक व्हिडिओ जो समोर आला होता, आपण काय बोलायचं आणि निघून जायचं, तर यामध्ये नेमकी काय भूमिका आहे हे सुद्धा समोर येणं गरजेचं आहे आणि यामध्ये सर्व घटकांना योग्य न्याय मिळेल या पद्धतीनं याचा तोडगा निघणं अपेक्षित आहे.
म- महाविकास आघाडी खरं तर राज्यात अशांतता राहावी म्हणून असा प्रयत्न करत असं सुद्धा त्यांनी आरोप केलेला आहे.
या कुठल्याही आरोपामध्ये तथ्य नाही. यामध्ये काय अशांतता आणि कशा संदर्भात महाविकास आघाडीची नेमकी भूमिका काय असणार आहे, कारण महायुतीचं सरकार आत्ता महाराष्ट्रात आहे, त्या महायुतीच्या सरकारनं आधी भूमिका स्पष्ट करणं आहे. एवढे महिने हा प्रश्न जो भिजत ठेवलेला आहे यामध्ये सरकारनं काय भूमिका घेतली हे सरकारनं स्पष्ट करावं, केवळ आरोप दोषारोप करण्यापेक्षा.
मुंबईच्या.